नमस्कार, Shudh Shakahari Mejwaniमध्ये आपले स्वागत आहे. मी तुमच्यासाठी आज चपाती कशी बनवायची ही रेसिपी घेऊन आलेली आहे. मी तुम्हाला इथे पीठ मळण्यापासून तर चपाती बनवण्यापर्यंत सर्व काही या रेसिपीमध्ये सांगणार आहे. चला तर चपाती बनवण्याची रेसिपी आपण बघूया. सर्वात आधी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी आधी चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला चवीपुरतं लागेल तेवढं मीठ टाकू शकता. आणि त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे. तेलामुळे चपाती अशी नरम येते आणि दिवसभर सॉफ्ट राहते. संध्याकाळी जरी तुम्ही चपाती खाल तर ती चपाती अशी नरमच लागेल, त्यामुळे तेल हे टाकावेच लागते. पीठ आपण छान एकत्र करून घेऊया तेलामध्ये. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकल्यामुळे पीठ छान मळले जाते आणि पाण्याचा अंदाजही लागतो. आपण आधीच जर जास्त प्रमाणात पाणी टाकलं तर आपलं पीठ जास्त पतलं होते, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकूनच आपले पीठ मळून घेऊया. पीठ मळताना पीठ जास्त कडकही नाही भिजवायला पाहिजे आणि जास्त सैल पण नाही भिजवायला पाहिजे. पीठ असं साधारण भिजवायला पाहिजे की जेणेकरून आपलं बोट जरी आपण त्या पिठामध्ये टाकलं तर हळूवार ते आतमध्ये जाऊ शकते. असा सॉफ्ट डो तयार झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता पीठ भिजून झालेलं आहे. आपण त्याला पाच मिनिट रेस्ट करायला ठेवलं होतं. त्यानंतर आणखी एकदा पीठ आपण मळून घेऊया. पीठ तुम्ही बघू शकता पीठ किती छान असे सॉफ्ट मळल्या गेलेले आहे. आपले बोट आतमध्ये जाते आहे. तर आता आपण ते पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचे गोळे पाहिजे त्या आकाराचे गोळे आपण इथे बनवून घेऊ शकतो. माझ्या या पिठाचे सात गोळे झालेले आहे. तर आता सर्व गोळे मी गोल करून घेते आणि चपाती लाटायला सुरुवात करते. सर्वात आधी मी ते एक गोळा घेतलेला आहे, त्याला आपण थोडं पीठ लावून घेऊया आणि छान अशी छोटीशी पुरी लाटून घेऊया. छोटीशी पुरी लाटली की त्यावर त्यावर तेल टाकूया. ते तेल सर्व पुरीला असं पसरून घेऊया आणि ती पुरीला फोल्ड मारून घेऊया. फोल्ड मारल्यावर आणखी त्या अर्ध्या पुरीला तेल लावून घेऊया. आणखी परत त्याला फोल्ड मारून घेऊया आणि त्रिकोणी अशी आपली पुरी तयार आहे. आणि आता चारही काठं आपण त्या पुरीचे दाबून घेऊया.
चारही काठं दाबल्यामुळे आपली पुरी पोळी छान फुलते आणि गोलही लाटल्या जाते. तुम्ही बघू शकता आपली चपाती कशी गोल लाटल्या जात आहे हात न लावता. अशाच पद्धतीने आपण चपाती लाटून घेऊया. आपली चपाती गोल अशी लाटून तयार झालेली आहे. बघू शकता सर्व साईडनी एकसारखी अशी चपाती झालेली आहे. आता ही चपाती मी तव्यावर टाकते. तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता. तवा छान गरम झालेला आहे. चपाती ही एक साईडनी छान शिजून झालेली आहे. तर नंतर दुसऱ्या साईडला पलटून आपण हळूहळू करून चपाती शेकून घेऊया. दुसऱ्याही साईडने चपाती छान भाजल्या गेली पाहिजे, त्यामुळे चपाती छान फुलल्या जाते. आणि आपण आपली चपाती छान अशी भाजून घेत आहे, बघू शकता. आता आपण चपाती पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता पल पलटवल्याबरोबर चपाती छान अशी फुललेली आहे. आता उन्हाळा असल्यामुळं मी सरोत्याचा वापर केलेला आहे, हाताला चटके लागतात त्यामुळे. आपली चपाती शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता ही चपाती दिवसभरही सकाळी केली तर संध्याकाळपर्यंत जशीच्या तशी नरम आणि सॉफ्ट राहते, त्यामुळे खायला खूपच छान लागते. कोणत्याही भाजीसोबत ही चपाती आपण खाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.